नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज मी रसमलाई बनवणार आहे. खायला खूप टेस्टी पण करायला खूप अवघड असं वाटत असेल तुम्हाला, पण खरं सांगू का, करायला अजिबात कठीण नाहीये, करायला खूप सोपी रेसिपी आहे. मी तुम्हाला इथे काही टिप्स सांगणार आहे, त्यामुळे तुमची रसमलाई अगदी मार्केटसारखी मऊ लुसलुशीत होईल. चला तर बनवायला सुरुवात करूया. रसमलाई बनवण्यासाठी आपल्याला पहिली स्टेप आहे ती म्हणजे आपल्याला इथे छेना बनवून घ्यायचा आहे, म्हणजेच पनीर बनवून घ्यायचे. त्यासाठी मी इथे 1 लिटर गाईचं दूध ऑलरेडी तापत ठेवलं आहे. पनीर किंवा छेना बनवण्यासाठी आपल्याला गाईचं दूधच वापरायचं आहे. दूध तापते तोपर्यंत आपण इथे दुधाला फाडण्यासाठी सोल्युशन बनवून घेऊया. तर मी इथे 4 चमचे पाणी घेतलं आहे आणि त्याच्यानंतर 2 चमचे विनेगर घेतलं आहे. तुम्ही याच्याऐवजी लिंबाचा रस वापरला तरीही चालेल, पण विनेगरनी पटकन दूध फाटलं जातं. तर आता हे आपण मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये आणि दुधाला उकळी आली का आपण हे थोडं थोडं करून त्या दुधामध्ये टाकून घ्यायचं आणि दूध फाडून घ्यायचं. दूध उकळलंय, आता आपण हे सोल्युशन याच्यात टाकून घेऊया. तुम्ही जर डायरेक्ट विनेगर टाकलं तर जे पनीर किंवा छेना तयार होईल तो थोडा जरा कडक तयार होईल, म्हणून आपण पाण्यामध्ये मिक्स करूनच विनेगर याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता हे थोडं थोडं करून जोपर्यंत दूध फाटत नाही तोपर्यंत आपण हे टाकून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 चमचे मी याच्यामध्ये टाकल्यावर लगेचच दूध फाटलं गेलं. याच्यातील 1 चमचा हे सोल्युशन उरलं आहे. आता मी गॅस बंद करते. हिरवं हिरवं पाणी दिसायला लागलंय, म्हणजे आपलं दूध फाटलंय आणि छेना तयार झालाय. आता आपण हा लगेचच गाळून घ्यायचा आहे. गाळण्यासाठी मी इथे एक सुतीचं कापड घेतले, खालती एक चाळण घेतली, त्याच्यावर सुतीचं कापड ठेवले. आता आपण हे लगेचच याच्यात गाळून घ्यायचं आहे. जर जास्त वेळ ठेवलं तर हे पनीर कडक होईल. आणि हे 2 ते 3 वेळा आपल्याला धुवून घ्यायचे, म्हणजे याच्यातला आंबटपणा निघून जाईल. 2 ते 3 वेळा मी पाण्याने धुवून घेतले, म्हणजे याच्यातला जो विनेगरचा वास आहे तो पूर्ण निघून जाईल. आता हे याच्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचे पिळून पिळून. आणि हे जे पाणी निघालंय ते टाकून नका देऊ, तुम्ही याच्यामध्ये पुरीचं पीठ किंवा चपातीचं पीठ मळून घेतलं तरी चपात्या आणि पुऱ्या खूप छान होतात. आता पाणी पूर्ण काढून घेतलंय. आता याच्यावरती एखादं वजन ठेवून किंवा असंच बांधून ठेवलं तरी चालेल चाळणीवरती पाणी निथळण्यासाठी.
याच्यावरती असा एक खलबत्ता ठेवते. एक अर्धा किंवा 15 मिनिटासाठी आपण हे असंच बाजूला ठेवून देऊया. आता आपल्याला दुसरी स्टेप करायची आहे, ती म्हणजे आपल्याला इथे दूध बनवून घ्यायचं आहे, म्हणजे मलाई बनवून घ्यायची. त्यासाठी मी इथे अर्धा लिटर म्हशीचं दूध ऑलरेडी तापत ठेवलं आहे, ते तापलं आहे. आता याच्यामध्ये कलरसाठी याच्यामध्ये मी केसर घालते. केसर घालणं अगदी ऑप्शनल आहे. जर तुमच्याकडे केसर नसेल तर फूड कलर पिवळा कलरचा वापरला तरीही चालेल. केसरनी रंग पण छान येतो आणि स्वादही खूप छान येतो. आता मिक्स करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि जी बाजूला साय येते ती सुद्धा मोडून मोडून याच्यामध्ये टाकून घ्यायची. केसर टाकून झाल्यानंतर एक 5 मिनटं मी दूध छान उकळून घेतलंय आणि दुधाला कलरसुद्धा सुरेख आलाय. केसरचा सगळा रंग याच्यामध्ये उतरलाय. आता आपण याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे एक पाव कप साखर टाकते. मिक्स करायचं आहे. साखर टाकल्यानंतर दूध थोडंसं पातळ होईल, त्यामुळे आणखीन एक 5 मिनटं आपण छान उकळून घ्यायचं आहे. दुधाला कलर खूप सुरेख आलाय. साखर टाकल्यानंतर आणखीन एक 5 मिनटं मी छान दूध उकळून घेतलंय. दुधाला कलर खूप सुरेख आलाय. आता आपण याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. ड्रायफ्रूट्स टाकणं पण ऑप्शनल आहे, पण थोडेसे मी टाकते. याच्यामध्ये पिस्ता आहेत थोडेसे आणि त्याच्यानंतर बदाम मिक्स करायचे. त्यानंतर याच्यामध्ये एक पाव चमचा वेलची पूड टाकायची, मिक्स करायचे आणि 1 मिनिटभर आणखीन उकळून घ्यायचे आणि गॅस बंद करायचा आहे. इथे दुसरी स्टेपसुद्धा झाली आहे, ती म्हणजे दूध बनवायची. तर इथे दूध बनवून तयार आहे, म्हणजे मलाई बनवून तयार आहे. आता आपण तिसरी स्टेप बनवायला सुरुवात करूया, ती म्हणजे पनीरपासून टिक्की बनवायची, म्हणजेच पनीरपासून बॉल बनवायचे आहे. तर पनीर आधी आपल्याला छान मळून मळून घ्यायचं आहे. अर्धा तास झालाय. आता आपण पनीर काढून घेऊया ताटामध्ये एका. हे ताटात काढून घेतल्यानंतर असं थोडंसं मोकळं करून घ्यायचंय. पनीर छान सुटं करून घेतलंय. आता आपल्याला हे छान मळून मळून घ्यायचंय. तर हाताचा हा भाग असतो त्याने आपण असं मळून मळून घ्यायचंय अशा पद्धतीने. थोडं थोडं करून घेतलं तरीही चालेल. जोपर्यंत एक असा गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला हे एक 7 ते 8 मिनिटं छान मळून मळून घ्यायचं आहे. छान मऊ करून घ्यायचं आपल्याला.
पनीर छान मळून मळून घेतले. आता याचा छान असा गोळा तयार झालाय. तुम्ही याच्यामध्ये बाइंडिंगसाठी मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर किंवा उपासाला करणार असाल तर आरारूट पावडर टाकली तरीही चालेल, कारण का उपासाला कॉर्नफ्लॉवर आणि मैदा चालत नाही. तर उपासाला करणार असाल तर याच्यामध्ये आरारूट पावडर टाका, नाही टाकलं तरी चालेल. पण जर आरारूट पावडर, मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर टाकलं तर ह्यानी बाइंडिंग छान येईल, म्हणजे छान गोळे होतील. आता यातील एक छोटासा गोळा काढून बघूया. छान असा वळून घ्यायचा आहे आणि जर क्रॅक गेले तर आणखीन एक 5 मिनिटं छान मळून घ्यायचे. तर अजिबात क्रॅक गेलेलं नाही आहे. तर आपण याच्या आता छान टिक्की बनवून घेऊया. मी याच्यामध्ये मैदा किंवा आरारूट पावडर, कॉर्नफ्लॉवर काही टाकलेलं नाही आहे. आता आपण याचा छोटा गोळा काढून घेऊया आणि याची टिक्की बनवून घेऊया. अशी चपटी, थोडंसं गोल करायचं आहे आणि हातावरतीच असं चपटं करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता रसमलाई करत करत मला अगदी सवय झाली आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये बाइंडिंगसाठी काही टाकत नाही आहे. आता अशाच पद्धतीने मी सगळ्या टिक्की करून घेते. इथे तिसरी स्टेप म्हणजे पनीरची टिक्की बनवून तयार आहे. आता आपण हे उकळून घ्यायचं आहे. तर चौथी स्टेप आहे, आपल्याला इथे साखरेचा पाक बनवायचा आहे. आता आपल्याला या टिक्की साखरेच्या पाकामध्ये उकळून घ्यायच्या आहेत, म्हणजे शिजवून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी मी इथे असं पसरट कढई घेतली आहे जाडबुडाची, त्याच्यामध्ये 1 कप साखर टाकते. गॅस मी बंदच ठेवलेला आहे. 1 कप साखर घेतलं तर त्याच्यासाठी आपण 3 कप पाणी टाकायचं आहे. तर हा 1 कप, त्यानंतर हा दुसरा, हा तिसरा. आता गॅस चालू करायचा आहे. पाणी टाकल्यानंतर थोडंसं ढवळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवली आहे मी. साखरेच्या पाण्याला छान खळखळून उकळी आली आहे. गॅस मी मोठाच ठेवला आहे. आता एक एक करून या सगळ्या टिक्की टाकून घेऊया याच्यामध्ये. टिक्की सगळ्या टाकून घेतल्या त्याच्यामध्ये. आता 1-2 मिनिटभर हे छान उकळून घ्यायचे आधी आणि त्याच्यानंतर चमच्याने नुसतं ढवळून घ्यायचे पाणी. 1 मिनिटभर उकळून घेतलंय. आता ह्याला धक्का न लावता फक्त पाणी असं हलवून घ्यायचे, जेणेकरून सगळ्या बाजूने टिक्की छान शिजल्या जातील. हे 7 ते 8 मिनिटं आपल्याला या छान उकळून घ्यायचे, म्हणजे शिजवून घ्यायचे. एक 7 मिनिटं झाले, आकाराने पण मोठ्या झाल्या आहेत. आता आपण पलटी करून घेऊया हळूहळू, एक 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 एक.
सगळ्या पलटी करून घेतल्यात. आता असं पण आपण 5 मिनिटं शिजवून घ्यायचे. 5 मिनिटं पण दुसरी बाजू मी शिजवून घेतली आहे, म्हणजे उकळून घेतली आहे. आता झाकण ठेवायचं आहे आणि हे 2 मिनिटं आणखीन मीडियम फ्लेमवरती आपण शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिटं झालेत, आता झाकण काढून घेऊया. आणि झाकण काढून एखाद मिनिटभर आणखीन आपण उकळून घ्यायचे. झाकण काढून 1 मिनिटभर मी उकळून घेतलं. आता गॅस बंद केला आणि आता हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आपल्याला. हे आता थंड झालंय. आता आपण याच्यातली एक एक टिक्की काढून घेऊया आणि थोडंसं पिळून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवते जवळून, पिळल्यानंतर लगेच लगेच फुलली जाते. आता ज्या भांड्यामध्ये किंवा कंटेनरमध्ये तुम्हाला सेट करायचे आहे रसमलाई त्याच्यात काढून घ्यायचं आहे. आता मी एक एक काढते आणि याच्यात ठेवून घेते अशा पद्धतीने. आता सगळ्या टिक्की मी या काचेच्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता याच्यावरती आपल्याला हा रस म्हणजे हे दूध ओतून घ्यायचं आहे थोडं थोडं करून. मी थोडंसं दूध याच्यावरती टाकून घेतले आणि थोडं ठेवून दिले. आता याच्यावरती थोडेसे पिस्ता आणि बदामानी गार्निश करूया. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, कारण का आपण दुधामध्ये ऑलरेडी टाकलेलं आहे, पण दिसायला छान दिसतं म्हणून मी टाकते. आता हे 3 ते 4 तासासाठी मुरण्यासाठी ठेवून देऊया. हे फ्रीजमध्ये ठेवलं तरीही चालेल किंवा असंच किचन काउंटरवर ठेवलं तरीही चालेल. मी हे फ्रीजमध्ये ठेवते म्हणजे थंड खायला छान लागेल. रसमलाई मी 3 तास फ्रीजमध्ये मुरण्यासाठी ठेवली होती. तुम्ही बघू शकता खूप सुरेख दिसते आहे. आता मी तुम्हाला एक पीस काढून दाखवते. आता आपण एक रसमलाई काढून बघूया. त्याच्यात थोडंसं हे रस टाकायचं आहे, म्हणजे हे दूध टाकायचं आहे. आणि तोडून सुद्धा दाखवते किती सॉफ्ट झाली आहे. अगदी सहजगत्या तुटली जाते आणि छान असं रस सुद्धा याच्यामध्ये मुरला गेलाय, बघू शकता. छान अशी सॉफ्ट झाली आहे, अगदी कापसासारखी मऊ झाली आहे ही रसमलाई. कापसासारखी मऊ, तोंडात टाकताच विरघळणारी रसरशीत रसमलाई बनवून तयार आहे. खूप सुरेख दिसते आणि खायलाही खूप टेस्टी लागते. मी सांगितलेला टिप्स वापरून जर तुम्ही ही रसमलाई केली तर तुमची रसमलाई नक्की चांगली होईल. ही रसमलाई तुम्ही उपासाला सुद्धा खाऊ शकता, कारण आपण याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मैदा अजिबात टाकलेला नाहीये. महाशिवरात्री येत आहे तर या महाशिवरात्रीला ही रसमलाई नक्की ट्राय करा. आणि कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.